रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून सोळा गाड्यांचे एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून पाच गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर हिली बॉर्डर येथून सतरा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून काल अडोतीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल भारतीय कांद्याचे बाजारभाव बॉर्डरवरती पासष्ट रुपयापासून सदुसष्ट रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त काल बॉर्डरवरती भारतीय कांद्याला बाजारभाव हे निघालेले आहेत, जे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल थोडेसे रेट हे बॉर्डरवरती कमी दिसून आलेले आहेत. आणि मित्रांनो, या रेटच्या कन्फ्युजनमुळे काल गाड्यांची एक्सपोर्टही कमी झालेली दिसून आलेले आहे. आणि तीच माहिती सध्या समोर येत आहे की काल रेटचं काहीतरी कन्फ्युजन होतं, त्यामुळे कांद्याची निर्यात ही काल कमी झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.